खेळताना झालेल्या किरकोळ भांडणातून 11 वर्षीय मुलीने kothali तालुका shirol येथे 4.5 वर्षांच्या बालकाला नदीत ढकलल्याने त्याचा बुडून मृत्यू झाल्याचे रविवारी तपासात उघड झाले. या प्रकारामुळे खळबळ उडाली. मल्लिकार्जुन बिसलसिदया पतंगी असे या दुर्दैवी बालकाचे नाव आहे. शुक्रवारपासून बेपत्ता असलेल्या मल्लिकार्जुन याचा कृष्णा नदीत शनिवारी मृतदेह आढळून आला होता. सीसीटीव्हीच्या माध्यमातून jayasingpur पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केला. अल्पवयीन मुलीकडून घडलेल्या प्रकाराची माहिती घेतली असून सोमवारी तिला बालन्यायालयात हजर करणार असल्याची माहिती DYSP doctor Rohini Solunke यांनी पत्रकारांना दिली. kothali येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या लक्ष्मी पतंगी, मुळगाव तडवळगा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर यांचा मुलगा मल्लिकार्जुन पतंगी हा शुक्रवारी दुपारी 3 वाजल्यापासून बेपत्ता होता. रात्री उशिरा jayasingpur पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान शनिवारी दिवसभर पोलीस घटनास्थळी होते. वीटभट्टीजवळ असणाऱ्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करण्यात आली. 11 वर्षीय मुलगी मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्राकडे घेऊन जात असल्याचे फुटेजमध्ये दिसून आले. त्यानंतर jayasingpur पोलिसांनी कृष्णा नदीपात्रात शोधाशोध केल्यानंतर बेपत्ता असलेल्या 4.5 वर्षांच्या मल्लिकार्जुनचा मृतदेह शनिवारी सायंकाळी आढळला. या घटनेनंतर jayasingpur विभागीय DYSP Solunke यांच्या तपासात मल्लिकार्जुन व 11 वर्षीय मुलीमध्ये खेळण्याच्या कारणातून वाद होत होता. हा राग मनात ठेवून या 11 वर्षीय मुलीने शुक्रवारी मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्रात ढकलून जीव घेतला असल्याचे समोर आले. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा shirol येथे ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर मुळगावी अंत्यसंस्कार करण्यात आले.